संक्रांतीला आपण तिळाच्या वेगवेगळ्या रेसिपी करतो, त्यातीलच ही तीळ पापड रेसिपी. तीळ पापडी सुद्धा बोलतात. योग्य प्रमाण घेऊन न चुकता करता येईल, महिनाभरही कुरकुरीत राहील. अगदी पापडासारखीच पातळ असे हे तीळ पापड झालेले आहेत. तोडताना आवाज ऐका. आवाजावरूनच समजलं असेल तीळ पापड किती कुरकुरीत झालेले आहेत. तीळ पापड कुरकुरीत करण्यासाठी ह्यामध्ये असा एक पदार्थ घालणार आहे की त्यामुळे तीळ पापड अगदी महिनाभर ठेवला तरी कुरकुरीत राहतील. तीळ पापड करण्यासाठी एक वाटी इथे मी गावरान तीळ घेतले. गावरान तिळाला चव चांगली असते. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही पॉलिशचे तीळ सुद्धा इथे घेऊ शकता. सेम वाटीनेच एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलाय. चिकीचा गूळ नाही, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही चिकीचा गूळ सुद्धा घेऊ शकता. वेलची जायफळ पावडर घेतलेली आहे. सर्वप्रथम आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजताना गॅस कमी ठेवून सतत परतत राहून तीळ भाजले की तीळ एकसारखे चांगले भाजले जातात. तीळ भाजले का ते कसे ओळखणार? तीळ भाजल्यानंतर चटचट असा आवाज येतो. तीळ भाजल्यावर थोडेसे फुलल्यासारखे होतात, त्यावरूनच समजतं तीळ चांगले भाजून झालेत. एक चमचा तूप घातले. तूप वितळल्यानंतर गूळ घालून घेतला. गूळ वितळून घ्यायचा. गूळ वितळताना एक थेंबही पाण्याचा वापर इथे करायचा नाही. गूळ पापड करताना पाणी वापरायचं नाही. पाणी न वापरता केलं की गूळ पापड खूप दिवस अगदी तसेच कुरकुरीत असे राहतात. इथे मी गूळ पूर्णपणे वितळून घेतलेला आहे. 1 मिनिट त्याला शिजवून घेतलं. त्यानंतर मी 1 चमचा साखर मिक्सरला फिरवून मी घालून घेतली. साखर अशीच न घालता ते मिक्सरला फिरवून बारीक करून घ्या. तुमच्याकडे जर पिठी साखर असेल तर तुम्ही 1 चमचा पिठी साखर घालून घ्या. पिठी साखर 1 चमचा घातल्याने महिना काय 2 महिने जरी ठेवले तरी तीळ पापड चांगले कुरकुरीत राहतात. पण पिठी साखरच घाला, अजिबात साखर घालू नका. साखर घातली की साखर वितळायला खूप वेळ लागतो, गुळाचा पाक कडक तयार होतो. तीळ पापड करताना तीळ भाजण्यापासून ते अगदी शेवटपर्यंत गॅस एकदमच कमी ठेवूनच तीळ पापडी करायची, म्हणजे अगदी परफेक्ट तयार होते. पिठी साखर आहे ती गुळामध्ये चांगली मिक्स करून घेतल्यानंतर 1 मिनिटं चांगलं शिजवून घेतले. आता चेक करूया. गुळाचा पाक तयार झाला, याचा चांगला आवाज आला, पण तुम्ही बघाल तर हा ओढला गुळ तर जेलीसारखा ओढला जातो. ह्यावरून समजायचं अजून गुळाचा पाक गुळ पापड करण्यासाठी तयार झाला नाही. त्यासाठी 2 मिनिटं अजून मी इथे शिजवून घेते. 2 मिनिटं शिजवून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला हा चेक करून बघायचा आहे. पाण्यामध्ये 3-4 थेंब हे मी गुळपाकाचे घालून घेतले. लगेचच गोळी तयार झालेली आहे. एका डिशवरती पुन्हा तुम्हाला मी घालून दाखवते. हा गूळ तुम्हाला मी तोडून दाखवते.
अजिबात ओढला गेला नाही जेलीसारखा, तर त्याचे अगदी चांगले तुकडे झालेले आहेत. असाच गूळ पापडी करण्यासाठी हवा. तिळामध्ये वेलची जायफळ पावडर घालून घेतली आणि हे तीळ मी गुळाच्या पाकात घालून मिक्स करून घेते. गॅस इथे एकदमच कमी ठेवलेला आहे. तीळला तळापासून वरपर्यंत चमचा घेऊन चांगले मिक्स करून घ्यायचे. तीळ मिक्स करून गुळामध्ये झाले की लगेच गॅस बंद करून घ्यायचा. गॅस चालू ठेवायचा नाही. जर तुम्ही गॅस चालू ठेवून सतत जर हे तीळ गुळामध्ये मिक्स करत राहिलात, गुळाचा पाक घट्ट होत जाईल आणि तीळ पापडी आहे ना ती व्यवस्थित लाटता येणार नाही. हे तीळ चांगले गुळाच्या पाकात मिक्स झाले की लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. मी इथे आता तीळ मिक्स करून झाल्यावरती गॅस बंद करून घेतला. ज्यांना तिळाची चिक्की आवडते आणि कुरकुरीत अशी तोंडात टाकताच विरघळणारी चिक्की जर खायची असेल ना, तर हे तीळ पापड अगदी उत्तम आहेत आणि खायला अगदी छान कुरकुरीत लागतात, तोंडात टाकताच विरघळतात. बटर पेपर घेतलाय, त्याला तूप लावून घेतले आणि हे थोडंसं मिश्रण जे आहे ना ते मी घालून घेतले. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही हे बटर पेपरवर करू शकता. लाटणीने असे लाटून घ्या. तुम्हाला जेवढं पातळ हवं तेवढं पातळ हे लाटता येतात. बटर पेपरवरती हा तीळ पापड लाटून घेतलाय. बटर पेपर काढून होते, तुम्ही बघाल छान तीळ पापड तयार झालाय. बटर पेपर नसेल तर तुम्ही असा पॉलिथिनचा पेपर घ्या, त्याला तूप चोळून घ्या, तेल चोळून घेतलं तरी सुद्धा चालेल. त्यावरती हे तिळगुळाचं मिश्रण घालून घ्या आणि थोडं हाताने असं गोल करून पॉलिथिन पेपरवर तिळपापड लाटू शकता. बटर पेपरपेक्षा पॉलिथिन पेपरवरती अगदी कमी वेळामध्ये तिळपापड लाटला जातो. पॉलिथिन पेपरवरती तिळपापड लाटताना तीळ आहेत ना ते पॉलिथिन पेपरवरून पटकन असे सरकले जातात आणि अगदी अर्ध्या मिनिटाच्या आतच हा तिळपापड लाटून होतो. तुम्ही बघाल तर अगदी पॉलिथिन पेपरवरून सहज निघून आलेला आहे आणि एकदम पातळ असा हा आपला इथे तिळपापड तयार झाला आहे. पॉलिथिन पेपरवर सुद्धा अगदी कमी वेळामध्ये तुम्ही सगळे तिळपापड तयार करू शकता. पहिल्यांदा जरी तुम्ही तिळपापड करणार असाल ना, तर पॉलिथिन पेपरवरती तुम्ही सहज एकदम सोप्या पद्धतीमध्ये अगदी कमी वेळात हे तिळपापड लाटून घेऊ शकता. तिळपापड आहे मी तुम्हाला अजून एक इथे लाटून दाखवलेला आहे. हा तिळपापड आपला चांगला पातळ असा लाटला गेलेला आहे. बटर पेपर किंवा पॉलिथिन पेपर न वापरता तुम्ही ही तिळपापड करू शकता. चॉपिंग बोर्डला थोडंसं तूप लावून लाटणीला लावून घेतलंय. तुम्ही पोलपाटा करू शकता. थोडासा तिळाचं मिश्रण घालून थोडं सरळ करून गोल असं करून लाटणीने लाटून घ्यायचंय. तुम्ही बघाल तर अगदी सहज हा तिळपापड आहे लाटणीने लाटता येते. लाटणीला अजिबात मिश्रण चिकटत नाही. जरी वाटलं थोडंसं जरी चिटकले तरी तसंच लाटत राहायचं. पुन्हा ते मिश्रण आहे त्या तिळपापडला चिटकलं जातं.
तीळ पापडची रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल, रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. सुरीची जी उलटी साईड असते त्या साईडने आपल्याला ही तीळपापडी काढून घ्यायची. अगदी सहज निघून आलेली आहे आणि एकदम पातळ. तुम्ही बघाल, तुम्ही पहिल्यांदा तीळपापड करत असाल पॉलिथिन पेपरवर किंवा बटर पेपरवर करू शकता. तुम्हाला जर लाटून असे करायला जमत नसतील तर पॉलिथिन पेपर व बटर पेपर न घेता तीळपापड तुम्हाला लाटून दाखवले. मी तीळपापड लाटेपर्यंत कढई आहे ना ती गॅसवरच ठेवली होती. गॅसचा बर्नर गरम होता, कढई गरम होती, त्यामुळे तिळगुळाचं मिश्रण कढईला अजिबात चिटकून बसलं नाही. तीळपापड अगदी पटापट लाटता आले. तीळपापड लाटून झाल्यानंतर ते सुकवून घ्यायचे. चांगले सुकल्यानंतर एखाद्या पॉलिथिन पिशवीमध्ये भरून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले तर 1 ते 2 महिने जसेच्या तसे छान कुरकुरीत राहतात. मी तुम्हाला एक तीळपापड तोडून दाखवते. आवाजावरून समजलं असेल किती कुरकुरीत आणि एकदम पातळ असे तीळपापड अगदी सोप्या पद्धतीमध्ये करता आले. 1 चमचा पिठी साखर घातली, 1 चमचा पिठी साखर घातली, त्यामुळे गुळाचा पाक आहे जो करायला खूप कमी वेळ लागतो. कमी वेळामध्ये हा पाक तयार होतो. 1 चमचा पिठी साखरमध्ये महिना ते 2 महिना हे गुळपापड अगदी छान कुरकुरीत असे राहतात. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.